थंडीत पश्चिम विदर्भातील काही जिल्ह्यांवर नवे संकट आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बचावात्मक भूमिका घेत बाजार समितीत शेतात उघड्यावर असलेले धान्य ओले होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. इतकेच नाही तर शुक्रवारी पाऊस आणि गारपीट पाहता सर्वांनीच दक्ष राहण्याची गरज व्यक्त केली जात आहे. अकोला, अमरावती आणि बुलढाणा येथे शुक्रवारी 27 डिसेंबर रोजी पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. ही शक्यता पाहता शेतकऱ्यांनी बाजार समितीत उघड्यावर असलेले सोयाबीन झाकून ठेवण्याची व शेतात वेचायचा राहिलेला कापूस वेचणे आवश्यक आहे. त्याचबरोबर हाती आलेले इतरही पीक सुरक्षित ठेवण्याची गरज व्यक्त केली जात आहे. शुक्रवारी अकोला, अमरावती व बुलढाणा या पश्चिम विदर्भातील तीन जिल्ह्यात पाऊस आणि गारपीट होण्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. त्याचबरोबर या गारपिटीने थंडी अधिक पडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. थंडीचा आरोग्यावर होणारा परिणाम पाहता ज्येष्ठ व लहान मुलांची काळजी घेण्याची गरज आहे. शनिवार 28 डिसेंबर रोजी यवतमाळ आणि वाशिममध्ये तुरळक पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे.